नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी भाज्या तर तुम्ही बघितलेल्याच आहेत. हिवाळा स्पेशल आहे. हिवाळ्यामध्ये खूप छान ताज्या ताज्या अशा भाज्या भेटतात आणि तेव्हा एकदम झणझणीत खायला थंडीमध्ये सर्वांनाच आवडते. चला तर आज तोच एक पदार्थ बनवायचा जे भाकरीसोबत खाण्यासाठी भन्नाट आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, भेंडी जी आहे ते लहान आकारामध्ये किंवा मोठ्या आकारात थोडंफार कट केलं तरीसुद्धा चालते. तर ह्या आकारामध्ये आता सर्व भेंडी जी आहे ती मी कट करून घेणार आहे. चला तर ह्या ठिकाणी भेंडी कट करून झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये सर्व भाज्या ज्या आपण एक एक करून कट करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आता कट करून झाल्यानंतर मिरची घेतलेली आहे. मिरचीसुद्धा आपल्याला लहान आकारातच कट करून घ्यायचे. अगदी फटाफट आपण सर्व जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. अगदी छान महाराष्ट्रीयन पदार्थ आपले भरपूर आहेत आणि हिवाळा स्पेशल आपली भजीचे व्हिडिओ तर भरपूर अपलोड झाले, ते सुद्धा जाऊन तुम्ही नक्कीच पहा. आता ह्या ठिकाणी कोथिंबीर कट करून झालेली आहे, मिरची कट करून झालेली आहे. आता ह्या बाउलमध्ये आपण पाणी घेणार आहोत. पाण्यामध्ये आपल्याला वांगी कट करून टाकायचे आहे, त्यामुळे आपण बाउलमध्ये पाणी घेऊन ठेवलेलं आहे, जे की काळी पडणार नाहीत वांगी कट केल्यानंतर. तर अशा पद्धतीने लहान मोठ्या आकारात तुम्ही वांगी कट करून घ्या. चला तर आता वांगीसुद्धा कट करून झालेली आहे. चला तर पुढची तयारी काय करायची ते पाहूया. आता ह्या ठिकाणी एक लसणाचा गड्डा घेतला आहे, तो फोडूनसुद्धा घेतला आहे. त्यामधल्या आता पाकळ्या काढून घ्यायचे. पाकळ्या काढून झाल्यानंतर थोडं आपण ठेचून घेतलेलं आहे, जास्त ठेचलेलं नाही ह्या ठिकाणी, कारण पुढं पाहायला भेटलंच तुम्हाला. आता ह्या ठिकाणी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचं. जास्तीचं तेल टाकायचं नाही, कारण फक्त आपल्या भाज्या ज्या आहे ते वाफवून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी मिरची टाकून घेतली, भेंडी आणि वांगी आपण टाकून घेतलेली आहे. आता मस्त आपण ह्या ठिकाणी भाज्या ज्या आहेत त्या चांगल्या वाफवून घेऊ. एक 2 ते 3 मिनटाकरता आता ह्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं, जे की चांगल्या भाज्या वापरल्या जातील आणि मऊसूद झाल्या तरच आपल्याला हे जो पदार्थ बनवणार तो चांगला लागतो. आता ह्या ठिकाणी झाकण ठेवायचे. एक 2-3 मिनटाकरता मी झाकण ठेवलेलं होतं. छान भाज्यासुद्धा तुम्हाला पाहताच लक्षात येतील, अगदी छान वाफरलेल्या आहेत, सुकलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या भाज्या सुकवून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर मला एक पदार्थ विसरला होता, जे की नंतर आठवला आहे, त्यामुळे मी काय केलं, आता हे सर्व जिन्नस जे आहे ते टाकून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये लसण ठेचलं टाकून दिलेलं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि ताजी आपण अशी कोथिंबीर घेतली तीसुद्धा टाकून दिलेली आहे. शेवटी आपण ह्या ठिकाणी काय करणार आहोत, पात घेतलेली आहे. पात जी आहे मला सुरुवातीला टाकायची होती भाज्यामध्ये, पण ती विसरली, त्यामुळे नंतर मी थोडंसं पॅनमध्ये तेल टाकून ती वाफवून घेतलेली आहे आणि मिक्स केलेली आहे. तुम्ही असं नका करू, तुम्ही जेव्हा भाज्या कट करा तेव्हाच कट करून घ्या.
आता ह्या ठिकाणी सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर दरदरीत आपण वाटण तयार केलेलं आहे. वाटण म्हणजेच आपलं भरीत तयार झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं झटपट अगदी छान हिवाळा स्पेशल भाजीपेक्षा सुद्धा भन्नाट लागणार आहे. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला हे भरीत कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला आणखी हिवाळा स्पेशल कुठले पदार्थ पाहायचे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. थोडा व्हिडिओ एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.